नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये म्हणजे 6 जूनच्या भागामध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट तुमच्यासमोर आलेला आहे. तर तो ट्विस्ट म्हणजे असा आहे, 6 जूनच्या भागामध्ये आता जे मंदिरात घडलेले आहे तर त्यामुळे आता अंजली घरी आल्यानंतर हे सर्व काही आता आजीला सांगते, आजीला ते फोटो वगैरे सगळं काही दाखवते. तेव्हा आता अंजलीने देवाला प्रार्थना केलेली असते की देवा, हे सगळे काही फोटो आणि ईश्वरीच अर्णवसाठी योग्य आहे हे मात्र आजीला कळून दे आणि आजीचा जो काही निर्णय आहे तर तो लवकरात लवकर बदलून दे, म्हणजे लावण्याऐवजी ईश्वरीच आता अर्णवच्या आयुष्यामध्ये यायला हवी. अर्णवला सुद्धा तेच हवं असतं. अर्णवच्या मनामध्ये सुद्धा आता ईश्वरी अगदी बसलेली असते. त्यानंतर मात्र आता आजी तरीसुद्धा आता पत्रिका जुळत नाही, म्हणून आता ईश्वरीबरोबर जे काही आता अर्णवने हे धान्य दळले, गुरुजींनी सुद्धा आजीला हे सत्य सांगितले, तरीसुद्धा आता आजी म्हणते की पण किती काही केले तरीसुद्धा यांच्या पत्रिका जुळत नाही. परंतु आता जे सत्य हे आजीच्या समोर पत्रिकाद्वारे येणार असते तर त्या सत्याचा उलगडा होऊन त्यावेळेस मात्र आपले अर्णव आणि ईश्वरी एकत्र येणार असतात. परंतु त्या अगोदर मात्र आता आजी म्हणते की हे बघ ईश्वरी, किती काही झाले तरी तू अर्णवला तूच आहे की असं अर्णव तुझं ऐकू शकतो, कारण अर्णव प्रत्येकाबरोबर जे काही बोलतो तर ते केवळ तुझेच ऐकतो आतापर्यंत. खरंच मला असे वाटते की तूच मात्र अर्णवला समजावू शकते आणि अर्णव आणि लावण्या या दोघांना तू एकत्र आणू शकते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा आजी, लावण्या म्हटल्यानंतर आता लावण्य मॅडमचं नाव काढताच अर्णव सर इतके भडकतात, त्यामुळे मला असे वाटते की मी काही करू शकत नाही. तेव्हा आता आजी म्हणते की हे बघ, मी तुझ्यासमोर हात जोडते ईश्वरी, तू जे काही माझं हे स्वप्न आहे तर ते पूर्ण करू, कारण माझे आता किती दिवस राहिलेले आहे, माझ्या अर्णवचा संसार सुखाचा व्हावा, कारण त्याला एकतर आईचं प्रेम मिळालेले नाही आणि प्रेम न मिळाल्यामुळे आता मात्र माझा अर्णव हा सुखात राहील की नाही. आणि हे बघ ईश्वरी, मी तुला आज एक गोष्ट सांगते, कारण मी सुद्धा ईश्वरी तुझं आणि अर्णव दोघांचं लग्न होण्यासाठी प्रयत्न केला होता, परंतु एक असे सत्य आहे की ते सत्य मी तुला नाही सांगू शकत. तेव्हा आता तू फक्त माझं एक काम कर ईश्वरी, तू मला वचन दे की तू अर्णव आणि लावण्य या दोघांना एकत्र आणशीलच. परंतु आता ईश्वरीला प्रश्न पडलेला असतो. ईश्वरी म्हणते की किती जरी काही केले तरी मात्र मी हे नाही करू शकत, कारण लावण्य मॅडमचं नाव काढल्यानंतर अर्णव सर खूपच भडकतात आणि खूपच भडकल्यानंतर मात्र आता लावण्याला ते अगदी मानायलासुद्धा तयार नाही. त्यामुळे मला असे वाटते की जे काही आहे तर ते केवळ आता अर्णवच्या मनावर, सरांच्या मनावर असायला हवे, त्यामुळे मी काही करू शकत नाही. तर आता असं म्हटल्यानंतर आजी म्हणते की हे बघ ईश्वरी, तू काहीतरी प्लॅन कर, अर्णवला शेवटी एकत्र आण. त्यानंतर ईश्वरीला तर एकतर आता इकडे सुद्धा टेन्शन आलेले असते, कारण जे काही संजय आल्यानंतर ईश्वरीचं लग्न राकेशशी ठरलेलं असतं. आता तो लग्नाचा साखरपुडाच ठरलेला असतो, परंतु आत्तापर्यंत ईश्वरीला याबद्दल माहिती नसते. आता ईश्वरीला हे माहिती नसल्यानंतर मात्र आता ईश्वरी म्हणत असते की हे बघा, मी अजून काही या लग्नासाठी होकार दिलेला नाही, कारण आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं जे काही आहे तर ते आत्तापर्यंत घडलेले एकत्र क्षण, अर्णव तिच्याबरोबर जे काही आता वागतोय, जे काही आत्तापर्यंत प्रेमाचे क्षण आहे ते सर्व ईश्वरीला आठवतात. ईश्वरीला सुद्धा आता अर्णवच्याच आयुष्यामध्ये ती यावी असं ती आता स्वप्न पाहत असते. त्यानंतर मात्र आता असे झाल्यानंतर ईश्वरी विचार करते की आता आजीने मला जे काही सांगितले तर शेवटी आजींची इच्छा मला पूर्ण करावीच लागेल, म्हणून ती आता एक प्लॅन करते. राकेशची ती लग्न करण्यासाठी तयार होते. राकेशशी लग्न करण्यासाठी तयार झाल्यानंतर राकेशला खूप आनंद होतो, परंतु आता ईश्वरी ठरवते की आजी आणि अंजली ताई या सगळ्यांचं स्वप्न आणि त्यांना आनंदी ठेवण्यासाठी लावण्या मॅडम आणि अर्णव सर या दोघांनासुद्धा एकत्र आणायला हवे, त्यासाठी मी वाटेल ते प्रयत्न करायला तयार आहे. म्हणून ती आता अर्णवला एक म्हणजे ठरवते की हे बघा अर्णव सर, मी तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे. तेव्हा आता अर्णवला असे वाटते की सरप्राईज सरप्राईज म्हटल्यानंतर अर्णव इतका खुश होतो, त्याला असे वाटते की खरंच ईश्वरी तिच्या प्रेमाची कबुलीच मला देणार आहे. म्हणून मात्र आता अर्णव इतका खुश झालेला असतो. तिच्या मनात नक्की काय आहे हे ईश्वरी मिस इंदोर आपल्याला सांगणार आहे, मग आपण तर जायलाच हवे. म्हणून अर्णव लगेच आता ईश्वरीला भेटायला तयार होतो. ईश्वरीला तो अगदी खुश होऊन भेटायला आलेला असतो. ईश्वरीसुद्धा आता अर्णवला भेटायला येते. तेव्हा मात्र आता अर्णव हा ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि अर्णवला असे वाटते, अर्णव इतका खुश असतो. आता तो ईश्वरीकडे बघत असतो आणि ईश्वरी अर्णव सरांकडे बघत असते, परंतु आता तिच्या मनात हेच असते की खरंच आपणच अर्णव सरांच्या आयुष्यामध्ये यायला हवे, कारण ईश्वरी अर्णव सरांवर प्रेम करण्यास तिने सुरुवात केलेली असते. परंतु आता संजय, जयू आत्या आणि जे आता राकेश यांचं मन न मोडण्यासाठी शेवटी ईश्वरी या लग्नासाठी तयार होते. म्हणून आता ईश्वरी हे म्हणते की हे बघा म्हणजे अर्णव सर, मी तुम्हाला आज जे काही सांगणार आहे तर ते एकदा शांतपणे तुम्ही ऐकून घ्या, तुमच्यासाठी ते छान असं सरप्राईज असेल. तर आता अर्णवला इतका आनंद होतो. अर्णवचे कान आता ऐकण्यासाठी अगदी आतुर झालेले असतात.
कारण ईश्वरी नक्की प्रेमाची कबुली देईन असे त्याला वाटत असते. तेव्हा तो अगदी प्रेमाने म्हणतो की मिस इंदोर बोला ना, काय आहे ते सरप्राईज. तेव्हा आता ईश्वरी अगदी नाराज असते. ईश्वरी म्हणते की हे बघा सर, तुम्ही लावण्य मॅडमचा स्वीकार करा आणि लावण्य मॅडमबरोबर लग्न करा. अर्णवला इतका राग येतो. अर्णव इतका भयंकर चिडलेला असतो. अर्णव म्हणतो की एक सरप्राईज म्हणून तुम्हाला येथे मिस इंदोर बोलावून घेतले आणि ते सरप्राईज काय आहे तर लावण्य मॅडम, आणि त्या लावण्याशी तुम्हाला लग्न करण्यासाठी सांगते का, आणि ती लावण्य माझ्यासाठी योग्य मुलगी आहे का? तर आता ईश्वरी म्हणते की हो, आजींच्या मते लावण्य मॅडम ही तुमच्यासाठी योग्य मुलगी आहे. आता असे म्हटल्यानंतर अर्णवला इतका राग येतो. अर्णव लगेच आता ईश्वरीला शटअप असे म्हणतो आणि हे बघ, माझ्या आयुष्यामध्ये जे काही निर्णय घ्यायचे असेल तर ते फक्त आणि फक्त मीच घेऊ शकतो. ते निर्णय तू आणि आजी यांना दोघांना घेण्यासाठी कोणी अधिकार दिले? माझ्या मनात कुणाविषयी प्रेम आहे हे अगोदर तुम्ही समजून घ्यायला हवे होते आणि मग तुम्ही माझ्या आयुष्यातील लग्नाचा विचार करायला हवा होता. एकतर त्या लावण्याला माझ्या आयुष्यात आणून तुम्ही खूप मोठी घोडचूक तर केली, परंतु आता तिला माझ्या आयुष्यामध्ये मी नाही स्वीकारू शकत, कारण मी कधीही तिच्यावर प्रेम केलेले नाही. माझ्या मनामध्ये दुसरीच एक व्यक्ती आहे. तेव्हा अर्णव आपल्याबद्दल सर्व काही सांगत असतो. तर ईश्वरी आता सारखी अर्णवकडे बघत असते. तर आता अर्णव सगळं काही बोलून जातो. माझ्या मनामध्ये लावण्याला कोणतीही जागा नाही. एक कंपनीची पार्टनर आणि एक माझी मैत्रीण म्हणून मी फक्त तिचा आदर करतो, बाकी लावण्याविषयी मी काही मनात ठेवू शकत नाही. हे ऐकल्यानंतर आता ईश्वरी सरांना विचारते की सर, अहो तुम्ही आजीच्या मनाचा विचार करा. तुम्ही एकदा आजीच्या मनाचा विचार केला तर लावण्य मॅडम आपोआप सगळं काही घरातील म्हणजे व्यवस्थित शिकतील आणि त्यासुद्धा आता एक संस्कारी अगदी होतील. त्यामुळे तुम्ही एकदा त्यांचा स्वीकार तर करा. अर्णवला इतका राग येतो. अर्णव म्हणतो की हा हक्क तुला कोणी दिला? मी कधीही लावण्याचा स्वीकार नाही करू शकत. तेव्हा माझ्या मनात कोण आहे हे तुम्ही अगोदर समजून घ्यायला हवे होते आणि मग माझ्या लग्नाचा निर्णय तुम्ही घ्यायला हवा होता. तेव्हा आता ईश्वरी विचारते की सर, अहो तुमच्या मनात आहे तरी कोण? सांगा ना, कबूल करा, कोण आहे तुमच्या मनामध्ये? काय आहे तुमच्या मनामध्ये आणि कोण आहे? कोण अशी मुलगी आहे की ती तुमच्या मनामध्ये अगदी बसलेली आहे? आता अर्णव ईश्वरीकडे सारखं बघत असतो. तेव्हा आता अर्णव हा ईश्वरीकडे बघता बघता तो आता उत्तर देतो की मिस इंदोर, तुम्हीच आहात अशा की मी पहिल्यांदा तुमच्यावर प्रेम केले. आत्तापर्यंत एका मुलीवर मी प्रेम केलं होतं, परंतु पैशासाठी त्या मुलीने मात्र मला अगदी धूर लोटले. ती मला सोडून निघून गेली. त्यामुळे मी कधीही आता कोणत्याही मुलीकडे त्या नजरेने बघितलं नव्हतं. पण जेव्हापासून तुम्ही अगदी माझ्या समोर आलात आणि जे काही तुमचे संस्कार, तुमच्यातील जो काही आता हो आदर, माणुसकी, जो काही तुमचा स्वभाव आहे, त्यामुळे मी ईश्वरी देसाई तुमच्या प्रेमात पडलो. त्यामुळे मिस इंदोर, मी तुमच्याशिवाय दुसऱ्या कधीच कोणाचा विचार नाही करू शकत. आज जे काही आहे ते केवळ आणि केवळ नाहीतर मी फक्त आता आजी, अंजली ताई आणि म्हणजे मामी या तिघींचाच आदर फक्त करतो. माझ्या आयुष्यामध्ये दुसऱ्या कुणालाही जागा नाही. परंतु मिस इंदोर, तुम्हीच अशा आहात की मी फक्त तुमच्यावर प्रेम केलेले आहे, दुसऱ्यावर कधीही मी प्रेम नाही करू शकत. आणि त्या लावण्यावर, लावण्या तर कधीही मी तिला माझ्या जवळसुद्धा येऊन देणार नाही. त्यामुळे जे काही आहे तर तो विचार तुम्ही करू नका. लावण्यासोबत मी कधीही सुखी नाही राहू शकत. आता असे म्हटल्यानंतर अर्णवने चक्क आपल्या प्रेमाची कबुली दिली. आता कबुली दिल्यानंतर आता ईश्वरी सारखं अर्णवकडे बघत असते. आता अर्णवला नक्की काय उत्तर द्यावे की माझं आणि राकेशजी या दोघांचं लग्न ठरलेलं आहे. परंतु आता राकेश आणि ईश्वरी आता हे जे काही लग्न ठरलेलं आहे तर ईश्वरी आता अर्णवला याबद्दल नाही सांगत. ती मात्र आता ठरवते की आता हे अर्णव सरांना सांगायला नको, आपण जो काही निर्णय घ्यायचा आहे तो केवळ आणि केवळ अर्णव सरांना तयार करायचे. आणि आज मात्र अर्णव सरांनी माझ्यावर प्रेम असल्याची कबुली दिली, त्यामुळे ईश्वरीला मनातून अगदी आनंद वाटतो. तेव्हा आता ईश्वरीसुद्धा अर्णववर तर प्रेम करत असते, परंतु मित्रांनो ईश्वरी आणि अर्णव या दोघांनी एकमेकांना एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिल्यानंतर आता दोघे परत एकत्र कसे येतात, कारण आता महादेव आणि पार्वतीचा आशीर्वादसुद्धा ह्या जोडीला मिळालेला असतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.